घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकीजवळ शेत नांगरून दाखवण्यासाठी बैल नसतात, त्याच्यामुळं ती नांगर स्वतःच्या खांद्यावर ठेवून ओढत असते. नांगर स्वतःच्या खांद्यावर ठेवून हर हर महादेवची जानकी गर्जना करते. ऐश्वर्या आणि ऐश्वर्याचे वडील सुद्धा तिथं उभं राहून जानकीची मज्जा बघत असतात. पण ज्या वेळेला जानकी नांगर ओढायला लागते त्यावेळेला ते दोघे पण खूप शॉक होतात. पण तेवढ्यात जानकीचा पाय वाकडा पडून तिच्या खांद्यावरचा नांगर खाली पडत असतो आणि ते बघून मग गावातल्या सगळ्या बायका सगळेजण खूप हळहळायला लागतात. जानकीचा त्रास बघून त्यांना पण त्रास होत असतो. ते म्हणत असतात, जानकी वहिनी सोडा हा हट्ट. परंतु जानकी हट्टाला पेटलेली असते. जानकीच्या खांद्यावरून नांगर खाली पडत असतो त्यावेळेला ऐश्वर्याने तिचे वडील खूपच खुश होतात, ते हसत असतात. पण इतक्यातच तिथं ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश तो पडत असलेला नांगर धरतो आणि ऋषिकेश मग जानकीला हरू देत नाही. आता ते दोघे मिळून ऐश्वर्याचं आणि तिच्या वडिलांचं चॅलेंज पूर्ण करतील का हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागात बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला.